मित्रांनो, कधी कधी तुम्हालाही असं वाटतं का की मला काहीतरी नवीन सुरू करायचं आहे, पण धाडस होत नाही, भीती वाटते? जर वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. कारण आपलं जीवन बदलवण्यासाठी फार मोठं धाडस लागत नाही, लागतं ते फक्त पहिलं आपलं छोटंसं प्रयत्नाचं पाऊल. त्याच्याकरता एक छोटंसं उदाहरण मी आपल्याला सांगतो, म्हणजे आपल्या मनातली ही भीती नष्ट होईल. मित्रांनो, एका छोट्याशा गावामध्ये, छोट्याशा परिवारामध्ये एक राज नावाचा मुलगा होता. तो शांतही होता, हुशारही होता, गुणवानही होता. फक्त त्याच्याकडं कमतरता होती ते म्हणजे धैर्याची, धाडसाची. तो रोज नवीन काहीतरी करण्याचा प्लॅन करायचा, पण त्याचा तो प्लॅन कागदावरच पडून राहायचा आणि मनामध्ये फक्त एकच विचाराचं वादळ असायचं, हे मला जमेल का, हे मी करू शकेल का, हे कसं करायचं. फक्त हेच विचाराचं वादळ त्याच्या डोक्यामध्ये असायचं. रोज विचार करायचा, पण भीतीपोटी पाऊल उचलत नव्हतं. म्हणून आता दिवसेंदिवस त्याचे स्वप्न हे मरत जाऊ लागले. पण एके दिवशी तो जंगलामधून जात असताना एका शांत वातावरणामध्ये एक वृद्ध पुरुष एका छोट्याशा रोपट्याला पाणी घालत असताना त्याला दिसला आणि तो त्याला म्हणाला, काय हो काका, या छोट्याशा रोपट्याला तुम्ही पाणी घालताय, पण हे वादळामध्ये टिकेल का? त्यावेळेला तो वृद्ध पुरुष हसून त्याला म्हणाला, हे छोटंसं रोपटं वादळामध्ये टिकेल का नाही हे मला माहिती नाही, पण आता माझं कर्तव्य आहे पहिलं पाऊल उचलण्याचं, ते मी या ठिकाणी करतोय. अरे पोरा, मोठ्या झाडामध्ये सुद्धा वादळाला रोखण्याचं सामर्थ्य नसतं, पण एक छोटंसं रोपटं मोठं होण्याचं धाडस ठेवतं. फक्त गरज आहे त्याला लावून त्याचं संगोपन करण्याची, कारण मोठं झाडसुद्धा कोणीतरी लावून त्याचं संगोपन केलेलं असतं, तेव्हा ते मोठं झालेलं असतं. त्या वृद्ध पुरुषाचं बोलणं ऐकून राज आता मात्र आश्चर्यचकित झाला आणि त्या दिवशी रात्री घरी आला आणि रात्रभर त्यानं विचार केला की उद्या नक्की काहीतरी पहिलं पाऊल उचलायचं, काहीही झालं तरी मागं हटायचं नाही, हा मनामध्ये त्याने निश्चय केला. आणि राजनं आपल्या प्रयत्नाचं पहिलं पाऊल उचललं. आता तो काही झालं तरी मागं सरकत नव्हता. फक्त एकच निश्चय होता की आपलं ध्येय आपल्याला गाठायचं. आणि असं करता करता बरेच दिवस लोटले आणि त्याला त्या छोट्याशा पहिल्या पावलाचं यश दिसू लागलं आणि तो आपल्या कार्यामध्ये यशस्वी झाला. मित्रांनो, आपल्या जीवनातही असंच घडतं. आपल्याला काहीतरी नवीन करावंसं वाटतं, पण धाडस होत नाही. मित्रांनो, काहीही करण्यासाठी फार मोठ्या धाडसाची गरज नाही, गरज असते ते फक्त छोटंसं पहिलं पाऊल उचलण्याची. कारण कोण्याही मोठ्या व्यक्तीचं पहिलं पाऊल हे मोठं नसतं, कोण्याही मोठ्या व्यक्तीचं पहिलं पाऊल हे छोटंच असतं आणि तेच छोटं पाऊल पुढे चालून मोठं बनत असतं. म्हणून आपल्या जीवनातही जर आपण असंच काही नवीन करण्याचा निर्णय करत असाल तर ते पाऊल नक्की तुम्ही आत्ताच उचला. मित्रांनो, मनामध्ये भीती असणं हे वाईट नाही, पण त्या भीतीपोटी आपलं पहिलं पाऊल न उचलणं हे मात्र वाईट गोष्ट आहे. त्यामुळं आपल्याही मनामध्ये काहीतरी नवीन करण्याची इच्छा असेल तर ते पहिलं पाऊल नक्की तुम्ही उचला. यश तुमच्या पाठीमागं लागल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन मोटिवेशनल प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी, व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.